यमक वग्गो. इध मोदती पेच्च मोदती कत्तपुय्यो उभयत्त मोदती सो मोदती सोपमोदती दिस्वा कम्म विशुद्धिमत्तनो. पुण्यशील मनुष्य या लोकात आनंदित होतो, परलोकी आनंदित होतो, दोन्ही लोकी आनंदित होतो. आपल्या विशुद्ध कर्मांना पाहून तो मुदित होतो, प्रमुदित होतो. अर्थकथा. धम्मिक नावाचा एक भाविक धर्मशील जीवन कंठणारा मनुष्य मृत्युशय्येवर पडला असता अतिशय सुखद दृश्ये पाहत होता आणि शांतीपूर्ण मृत्यूनंतर स्वर्गीय स्तरावर त्याचा पुनर्जन्म झाला.